आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Shaadi dot com या संकेतस्थळावरून ओळख निर्माण करून लग्नाचे आमिष दाखवत विश्वास संपादन करून वेळोवेळी शारीरिक संबंध प्रस्थापित करून मुलीकडील परिवारांची पैशाची मागणी करीत होंडा सिटी कार, बुलेट वाहन घेणाऱ्या पिता पुत्रांवर इंदिरानगर पोलिसांनी अटक केली आहे. मुंबईनाका पोलीस ठाण्यात फिर्यादींनी याबाबतची फिर्याद दिल्यानंतर संशयित मुस्तफा मेहबूब जोगलीकर व त्याचे वडील मेहबूब उमरसाब जोगलीकर यांना पनवेल व रायगडवरून अटक करण्यात आली व होंडा सिटी कार, बुलेट हस्तगत करण्यात आली. Shaadi dot com, Jeevansathi dot com, Muzmatch, better half, divorce matrimony सारख्या संकेतस्थळावरून त्याने अनेकांची फसवणूक केल्याचे सम समोरच आले आहे. याबाबत माननीय न्यायालयाने चोवीस जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरची कामगिरी मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जितेंद्र वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू टेमगर, अनु अरुण होंडे, सागर जाधव यांनी केली.
पाच दोन हजार पंचवीस रोजी मुंबईनाका पोलीस ठाणे येथे फसवणुकीचा अर्ज प्राप्त झाला की लग्नाचा आमिष देऊन आर्थिक फसवणूक करण्यात आलेली आहे. अर्जाचं गांभीर्य बघून अर्जदार यांना बोलवण्यात आलं. माननीय उपपोलीस सर यांनी माननीय पोलीस आयुक्त प्रवीण मुंडळे यांची परवानगी घेऊन तात्काळ तो गुन्हा नोंद करण्यात आला. गुन्हा नोंद केल्यानंतर आम्ही तपास सुरू केला. तपास सुरू केला तर त्याच्यात असं लक्षात आलं की आरोपिताने फिर्यादी यांना शादी डॉट कॉमवरती फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. त्यांचं व्हॉट्सअपवर बोलणं झालं. त्याच्यानंतर त्यात बोलणं झाल्यानंतर आरोपी त्याच्या वडिलांनीही फिर्यादीशी आणि फिर्यादीच्या पालकांशी लग्नाबाबत बोलणी केली. या दरम्यान आरोपी हा पनवेलहून इकडं नाशिकला आला. नाशिकला आल्यानंतर तो आरोपीला वेगवेगळ्या हॉटेलमध्ये भेटत होता. त्याच्यात भेटणं झालं. आरोपी आरोपीने मी तुझ्याशी लग्न करणार म्हणून वचन दिले. त्यात त्याने फिर्यादी यांशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि असं एक ते दीड दोन महिन्याच्या कालावधीत त्याने आरोपितांना गोड बोलून त्यांच्याकडून एकूण चोवीस लाख रुपये त्यांना आरो फिर्यादीला ऑनलाईन फायनान्स घेऊन काढायला लावले आणि ते त्याने फिर्यादीने पैसे घेतले की तात्काळ तो त्याला स्वतःला ट्रान्सफर करून घेतला. त्याच्यानंतर त्याला गाडी पाहिजे होती म्हणून त्याने फिर्यादीनं सांगितले की मला एक होंडा सिटी कार पाहिजे. फिर्यादीने स्वतः कर्ज घेतलं, फायनान्स घेतला, एक होंडा सिटी कार घेतली. त्याच्यानंतर पुन्हा तो मला मला बुलेट पाहिजे. त्याच्यानंतर फिर्यादीने त्याचं ऐकलं, त्यांच्या भावाच्या नावावर ते बुलेट घेतली. एवढं घेतल्यानंतर आरोपी हा बुलेट होंडा सिटी कार आणि बुलेट घेऊन गेला. गेला तर तो आरोप फिर्यादी यांना पुन्हा काही कॉन्टॅक्ट करत नव्हता. फिर्यादीने आरोपी तिच्या वडिलांशी संपर्क केला. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आता मी काय करणार, माझा मुलगा नाही म्हणतो तर. त्याच्यानंतर मग फिर्यादी मुंबईनाका पोलीस स्टेशनला आल्या आणि गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर आम्हाला असं कळलं की आरोपीची मोडस ऑपरेंडीच आहे. तो जीवन साथी डॉट कॉम, शादी शादी डॉट कॉम, मुज मॅच या साईटवर स्वतःची प्रोफाईल तयार करतो मुस्तफा मोहम्मद जोगिलकर या नावाने, कधीतरी मुस्तफा मोहम्मद खान म्हणून, नाहीतर कधी हर्षवर्धन मोहन पाटील म्हणून या नावाने तो फिर्याद प्रोफाईल अपलोड करतो आणि महिलांशी तो संपर्क करतो. संपर्क केल्यानंतर त्या महिलांशी अत्यंत गोड अत्यंत गोड बोलून त्यांची फसवणूक करतो, त्यांच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित करतो आणि त्याचे त्याचे त्याने त्यांना पैसे मिळाले, त्याचं इप्सित साध्य झालं की तो त्या महिलांना सोडून जातो. हे आमचं लक्षात आल्यानंतर आम्ही आरोपिताचा सी डी आर आणि एच डी आर मागवला, त्याचं तांत्रिक विश्लेषण केलं. त्यात आरोपीला आम्ही सी डी आरचं तांत्रिक विश्लेषण करून पनवेल इथून अटक केली. नंतर त्याच्या त्याच्या वडिलांचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर त्याच्या वडिलांना त्यांच्या राहते गावी रायगड, त्याचे वडील मेहबूब उमरसाब जोगिलकर वय त्रेपन्न वर्षे यास रायगडहून त्याच्या राहत्या गावाहून अटक करण्यात आलेली आहे. या तपासात आम्हाला दोन साक्षीदार मिळालेले आहेत. एक साक्षीदार आहे ती कोपर खैरण्याची आहे, तिच्याशी आरोपिताने लग्न केलं आहे. लग्न करून तिची तशीच फसवणूक केली आहे. तिची काहीतरी एक कोटी नव्वद लाखाची फसवणूक केली आहे. तिला कोपर खैरणे पोलीस ठाणे इथं तक्रार दाखल करायला सांगितले. त्याच्यानंतर माहीमला अजून एक पीडित आहे, त्यांची अठरा लाखाची फसवणूक केलेली आहे. त्यांना इथे तिकडं तक्रार दाखल करायला सांगितलं, तिकडं त्यांनी तक्रार दाखल केलेली आहे. तिकडं लवकरच गुन्हा दाखल होणार आहे. तर यात मुंबईनाका पोलीस ठाण्याकडून आमचं सर्व पीडितांना असं आव्हान आहे की जर तुम्ही फसवले गेला असाल तर तुमच्या कन्सर्न पोलीस स्टेशनला तुम्ही जाऊन तक्रार दाखल करा. आणि अजून दुसरी गोष्ट अशी की अशा कुठल्याही वेबसाईटवर आलेल्या प्रोफाईलची खात्री केल्याशिवाय तुम्ही त्यांना प्रत्यक्ष जाऊन त्यांची ते प्रॉपर्टी आहे, तो नोकरीला आहे किंवा नाही याची खातरजमा केला केल्याशिवाय कोणालाही तुमच्या आयुष्यात येण्याची परवानगी देऊ नका आणि स्वतःची फसवणूक करून देऊ नका.
आता दोन्ही आरोपी आपल्या कस्टडीमध्ये आहेत.
आता आरोपी दोघं कस्टडीत आहेत, रिमांडमध्ये आहेत.
याच्यात आम्ही अ, आरोपिताने ज्या गाड्या नेल्या होत्या, होंडा सिटी कार आणि बुलेट, ती आम्ही आरोपिताकडून रिकव्हर केलेली आहे.
सर, एकूण किती अमाऊंट आहे सगळी तिघी मिळून?
किती फसवणूक झाली?
अ, तिघ पीडितांची मिळून तिघी तिघ पीडित एक कोटी नव्वद चोवीस म्हणजे जवळजवळ अडीच कोटीपर्यंतच ही आहे. पण एक कोटी नव्वद लाख हे अ, कोपर खैरण्याशी संबंधित आहे, अठरा लाख आहे ते माहीम पोलीस ठाण्याशी संबंधित आहे आणि आपल्या गुन्ह्याशी चोवीस लाख ही अमाऊंट आपल्या गुन्ह्यातल्या फिर्यादीशी संबंधित आहे.
Thank you.
Amount.
A K P न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.